नमस्कार मित्रांनो, घर कोणी आणि किती मोठे बांधलं पाहिजे त्यावर आपल्या ब्लॉगला तुम्ही खूप प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे. आपला चॅनल मोनोटाईज झालेला आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि त्याबद्दल आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. तर कोकणात घर बांधायला किती खर्च येतो तर त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. कारण आपला जो अगोदरचा ब्लॉग होता तो शेवट केला नव्हता, कारण खूप मोठा झाल्यामुळे तुम्हाला पण ते बघायला जरा बोर जातं. म्हणून आता मी पुढील भागात तुम्हाला मी सांगणार आहे की कोकणात घर बांधायला किती खर्च येतो. काही जण असे म्हणतात कोकणात घर बांधायला कमी खर्च येतो, तर तो खर्च चिऱ्यांचा स्ट्रक्चर म्हणजे सांगाडा उभा करायला घराचा येतो. किचनला लाद्या नसलेले, बाथरूमला लाद्या नसलेले, खाली कोबा किंवा लादी नसलेले, प्लास्टर नसलेले, खिडक्या स्लायडिंग नसलेले अशा घरात फेसबुक, इंस्टाग्राम, youtube पाहणारे यंग जनरेशन राहतील का? किंवा किचन लाद्या नसलेल्या फेसबुक, इन्स्टा, यूट्यूबवर kokan पाहणारी सून काम करेल की नाही? त्यामुळे मूळ कोकणात कमी खर्चात घर बनतं ही चुकीची कल्पना आहे, कारण परिस्थिती पहिल्यासारखी राहिलेली नाही. आता सगळ्यांना स्टायलिश पाहिजे. मी जुन्या पद्धतीच्या घरात राहिलो आहे, खूप छान वाटतं, पण आताचं यंग जनरेशन त्याच्यात राहणार नाही. नवीन पिढी क्वचितच राहील जी मुंबईवरून गावाला येणारी, बाकी जुन्या टाईपच्या घरात राहणार नाही. एवढ्या पैशात जर घर बनत नसेल दोन ते तीन लाखात, तर मग घरकुलचं घर कसं बनतं? तर काही जणांना माहीत नसेल तर सरकारचे सरकार किती अनुदान देतं आणि प्रत्यक्ष घरकुलच्या हातात किती पैसे येतात. मी तुम्हाला घरकुलचे घर दाखवतो, घरकुलच्या पैशात केवढे घर होते ते मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, मी तुम्हाला घरकुलचे घर दाखवणार होतो. हेच घरकुलचे ते घर आहे. बघा, खिडक्यासुद्धा नाही आहेत, खिडक्याला बारदान लावलेले आहेत. आणि हे ते जोतं आहे, हे I think जुनंच जो जोतं आहे माझ्या माहितीनुसार. आणि घरकुलचं घर एवढंच बनतं. हा दरवाजा मी तुम्हाला पैसे जे सांगतात की घरकुलच्या पैशामध्ये घर बनतं संपूर्ण, तर तसं नाही आहे. हे तुम्ही पाहू शकता की हे घरकुलचे घर आहे आणि एवढंच बनतं, म्हणजे प्लास्टर नाही, काही नाही, खिडक्यासुद्धा नाही. ही बारदानं लावलेली आहेत, त्याच्यात पण उभे चिरे लावलेले आहेत. थप्पी चिरे आणि उभे चिरे असं असतं की थप्पी चिरे जास्त लागतात घराला आणि उभे चिरे कमी लागतात. त्यामुळं एवढंच छोटं घर बनतं, त्याला प्लास्टर नाही, काही नाही. म्हणजे सरकारच्या जो सरकारचा जो निधी येतो त्याच्यात फक्त घराचं स्ट्रक्चर उभं राहतं आणि एक दरवाजा, खिडक्यालासुद्धा पैसे उरत नाहीत. तर ही घराची समोरची साईड आहे आणि मी तुम्हाला आता घराची बाजूची साईड दाखवतो.
रमाई आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजना, जेमतेम तेवढाच निधी भेटतो, काही जास्त भेटत नाही. तर जे काही मी सांगितले हा माझा अनुभव सांगितलेला आहे. खर्च येतो घर बांधायला, तर त्यांनी हे पाहून घ्यावं की तसं नाही आहे. कोकणातसुद्धा घर बांधायला जास्त खर्च येतो, पण ते केवढे बांधले पाहिजे ते तुमच्यावर आहे. तर मित्रांनो, गावातील घर दोन बेडरूमचे, ते सुद्धा बेडरूम आठ बाय आठ फुटाचे पाहिजे. बावीस बाय पंचवीस फुटाचे घर खूप झाले असे मला वाटते, परंतु एवढ्या घरालासुद्धा चांगले बनवायला तुम्हाला सहा ते सात लाख खर्च येतो. ते सुद्धा बांधणारा तुमचा विश्वासातला पाहिजे, नाही तर ते शक्य नाही. असे मला असे सांगायचे आहे की तुम्ही तरुण आहात, आरोग्य चांगलं आहे, तोपर्यंत तुम्ही मोठे घर साफ कराल तुमच्या हिमतीवर. नंतर तुमचे वय झाल्यावर काय कराल? मी हाच विचार करून छोटे घर बनवले. असे काही जण बघितले, ते गावाला जातात आणि वाट पाहतात की कोणी येते का घर साफ करायला मदतीला. तर तसे करू नका. जे काही साफ करायचे आहे ते आपल्या हिमतीवर झाले पाहिजे. हां, एखाद्या वेळी ठीक आहे, पण जेव्हा माणसं मिळतच नाहीत काम करण्यासाठी तेव्हा तुम्ही काय करणार? ऑप्शनच नसतो. तुम्ही सकाळी जाऊन रा दुपारपर्यंत तर नाही बसू शकत. मला हा माझा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट आणि लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया लवकरात लवकर मला सांगा.